The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. आम्ही आज आमच्या बुद्धगया धम्म सहलीच्या माध्यमातून या ऐतिहासिक असलेल्या सांचीमध्ये उपस्थित आहोत. आपण पाहताय माझ्या पाठीमागे हा ऐतिहासिक असा भगवान बुद्धांच्या अस्थींवरती निर्माण केलेला एक प्राचीन स्तूप आहे, ज्याचं निर्माण सम्राट अशोकाने केलाय. भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर भगवान बुद्धांच्या अस्थि धातूंवरती 8 स्तूपांचं निर्माण केलं गेलं होतं. पैकी सम्राट अशोकाने 7 स्तूपांचं उत्खनन करून त्यामध्ये प्राप्त झालेल्या अस्थींवरती 84,000 स्तूपांचं निर्माण तर त्या काळातील जम्बूद्वीपामध्ये केलेलं आहे. आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्याने ज्या स्तूपांचं निर्माण केलंय आणि हा जो स्तूप आपल्याला पाहायला मिळतो आहे तो अत्यंत महत्त्वाचा स्तूप आहे. आज सुव्यवस्थित असलेल्या 84,000 स्तूपांपैकी हा एकमेव स्तूप आहे की जो सुव्यवस्थित आहे, त्यामुळे त्याचं तुम्हाला दर्शन घडत आहे. यामध्ये भगवान बुद्धांच्या अस्थीचा भाग सम्राट अशोकाने ठेवला होता आणि आपल्या पत्नीच्या विदिशा नावाची सम्राट अशोकांची 4 राण्यांपैकी जी एक राणी होती तिच्या विनंतीस मान देऊन सम्राट अशोकाने या स्तूपाचं निर्माण केलंय. चारही बाजूला हे गेट तुम्हाला दिसत आहे, ज्यावर भगवान बुद्धांच्या काळामध्ये घडलेल्या घटनांचा तुम्हाला एक भाग, हत्ती, घोडे, वेगवेगळ्या जातक कथा तुम्हाला पाहायला मिळतील. ब्रह्मलिपीमध्ये याची माहिती पण तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे हा प्राचीन स्तूप, ऐतिहासिक स्तूप, भगवंताच्या अस्थींवरती निर्माण केलेला स्तूप अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याला वंदन करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आपण सुद्धा नेहमी करिता या ठिकाणी सांचीला येऊन भगवंताच्या अस्थि स्तूपाला वंदन केलं पाहिजे. या स्तूपाच्या बाजूलाच आपण पाहताय हा एक ऐतिहासिक स्तूप आहे. या स्तूपामध्ये आपल्या भगवान बुद्धांचे जे प्रमुख भिक्खू होते, धम्मसेनापती म्हणून ज्यांची ख्याती होती, भंते महामोग्गल्लान रिद्धिसिद्धीमध्ये प्राप्त असलेले आणि भंते सारीपुत्त, या दोघा भिक्खूंच्या अस्थींवरती इथे हा छोटेखानी स्तूप निर्माण केला होता. इथे जेव्हा उत्खनन झालं त्या उत्खननामध्ये महामोग्गल्लान भंते आणि सारीपुत्त भंते यांच्या अस्थी सापडलेल्या आहेत. त्या अस्थी आजही ते चैत्यगिरी विहार जे तुम्हाला दिसते बघा, श्रीलंकेच्या महाबोधी सोसायटीने निर्माण केलेलं, त्या विहारामध्ये भंते सारीपुत्त आणि भंते महामोग्गल्लान यांच्या अस्थी आजही जतन करून ठेवण्यात आलेले आहेत. उत्खननाच्या वेळेला जी मंजुषा प्राप्त झाली होती आणि ज्या मंजुषेवरती ब्रह्मीलिपीमध्ये लिहिलं होतं महामोग्गलानाच्या अस्थी आणि सारीपुत्ताच्या अस्थी, ती लिपी, तो दगड आजही सांचीमध्ये असलेल्या म्युझियममध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तेव्हा या पावन पवित्र ठिकाणी आल्यानंतर खूप धन्यता वाटते. भगवान बुद्ध म्हणाले, जरी कधी तुम्ही अर्हताला पाहू शकले नाही तरी देखील मात्र तुम्ही जिथे कुठे अर्हत भिक्खूंचे अस्थि स्तूप असतील, चैत्य असतील, त्यांना वंदन करून पुण्य संपादन केलं पाहिजे. वंदनेमध्ये आपण म्हणत असतो, वंदामी चेतियं सब्बं सब्बट्ठाने सुपतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधी बुद्धरूपं सकलं सदा. तर वंदनेमध्ये जे आपण हे म्हणत असतो त्या म्हणण्याचा अर्थच असा आहे की जिथे कुठे बुद्ध अवशेष भगवंताचे अस्थिधातू ठेवलेले आहेत त्या अस्थिधातूला मी वंदन करीत आहे. आणि त्यामुळे आपल्या या धम्मसहलीमध्ये आपण वैशालीमध्ये सुद्धा वैशालीच्या लिच्छवी लोकांनी भगवंताच्या अस्थिधातूंवरती जो स्तूप निर्माण केला होता त्यालाही वंदन केलं. आणि त्यानंतर आपण कपिलवस्तू नगरीमधल्या शाक्य लोकांनी भगवान बुद्धांच्या अस्थिधातूंवरती जो स्तूप निर्माण केला होता त्याचंही दर्शन घेतलं. आणि त्यानंतर आज या सांचीमध्ये असलेल्या सम्राट अशोकाने आपली राणी विदिशा यांच्या विनंतीवरून हा सांचीमध्ये भगवंताच्या अस्थींवरती जे आपण नेहमी नेहमी ऐकतो की 84,000 स्तूपांचं निर्माण केलं होतं, त्यापैकी एक स्तूप जशास तसा ज्याची तोडफोड झालेली नाही आहे तो आपल्याला आपल्या the great happiness चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळावा यासाठी म्हणून हा खटाटोप आम्ही केलेला आहे. आणि दुसरा स्तूप आता ज्याची माहिती आपल्याला आम्ही सांगितली आहे तो महामोग्गलान भंतेजी आणि सारीपुत्त भंतेजींच्या अस्थींवरती निर्माण केलेला हा एक स्तूप आहे. आणि त्याच्याच बाजूला श्रीलंकेने बनवलेलं ते चैत्यगिरी विहार आहे. त्या चैत्यगिरी विहारामध्ये आजही आपल्या भंते महामोग्गलान आणि भंते सारीपुत्त यांच्या अस्थी आहेत. तेव्हा निश्चितपणे धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व श्रद्धावंतांनी हे पुण्य संपादन केलंय. आपल्याला याची माहिती असावी त्यासाठी म्हणून आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. निश्चितपणे आपण वेळातला वेळ काढून या धम्मसहलींमध्ये सहभागी व्हावं, परिवारासह सहभागी व्हावं. आपली तब्येत जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत आपण धम्मसहलीमध्ये सहभागी होऊन भगवान बुद्धाला वंदन करण्यासाठी, त्यांच्या धम्माला, त्यांच्या संघाला वंदन करण्यासाठी जिथे जिथे बुद्ध आणि अरहत भिक्खू थांबले, वास्तव्य केलं, त्यांनी उपदेश केले, लोकांमध्ये परिवर्तन घडवून आणलं, त्या सगळ्या स्तूपांना, स्मृतींना आपण वंदन करून महान पुण्य केलं, संपादन केलं पाहिजे, जीवनाचं सार्थक केलं पाहिजे. हा आमचा शुद्ध हेतू आहे. तेव्हा मी या ठिकाणी अधिक न बोलता वेळेच्या अभावी माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो आहे. भवतु सब्ब मंगलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Sādhu, sādhu, sādhu.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.